फक्त news Marathi twenty four by seven वर. नवा भारत नवा विचार.
नमस्कार, लक्षवेध कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत. अ, मंदाताई, आपलं हे समाजकार्य करण्याची पहिल्यापासून इच्छा होती की आपण लग्न झाल्यावर घरातली सगळी मंडळी करतायत मग?
तसं काय होतं, मी नागपूरची आणि मध्यमवर्गीय कुटुंबातली होती, तेव्हा समाजसेवेचा असा काही वारसा बिरसा माझ्या मागे काहीच नव्हता.
हां.
सामान्य कुटुंबातली असल्यामुळे सामान्य अपेक्षा होत्या.
हां.
डॉक्टर झाल्यावर आपण एक तर मेडिकलमध्ये सर्व्हिस करायची किंवा प्रायव्हेट प्रॅक्टिस करायची, हे दोन पर्याय होते. पण प्रायव्हेट प्रॅक्टिस करण्याइतक्या त्याच्यासाठी भरपूर पैसा लागतो, तो काही माझ्याकडे नव्हता. त्यामुळे मी सरकारी नोकरी करायचं असं ठरवलं होतं आणि सरकारी नोकरीत मी जॉईन पण केलं होतं नंतर.
हं, हं. हं, हं.
पण योगायोगाने आमच्या दोघांची पोस्ट ग्रॅज्युएशन करत असताना भेट झाली आणि मग तेव्हा मला बाबा आमट्यांच्या कामाबद्दल वगैरे जास्ती माहिती झाली.
हं.
माहिती एवढंच होतं आधी की बाबा आमटे एक समाजसेवी व्यक्ती आहे आणि लेप्रसीसाठी त्यांनी काम कर सुरू केलेलं आहे म्हणून. पण नंतर जेव्हा जास्ती यांची ओळख झाली तेव्हा मला त्यांच्या कामाबद्दल, त्यांच्या कामाच्या व्याप्तीबद्दल माहिती झाली आणि मग यांचा पण म्हणजे कल तिकडेच आहे हे तेव्हा कळलं.
हं.
हळूहळू आमचं मैत्री आणि प्रेम झालं आणि प्रेम झाल्यानंतर आम्ही लग लग्न करायचं ठरवलं. तेव्हा त्यांनी मला सांगितलं होतं, आपण लग्न करणार आहोत, पण मी ठरवलेलं आहे की आदिवासींसाठी जंगलात जाऊन कुठेतरी काम करायचं. तेव्हा जागा वगैरे मिळालीच नव्हती. त्या काळात काय आपलं लग्न ठर म्हणजे प्रेम विवाह असल्यामुळे सगळ्या गोष्टीला मी हो म्हटलं, कारण मी कधी जंगल पाहिलं नव्हतं आणि जंगलात काय सोयी असतात वगैरे असं काही माहिती नव्हतं फारसं.
हं, हं, हं. हां, हां. हां, हां.
आणि मग हो म्हटलं आणि मग आमचं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर ही जागा मिळाल्यावरती आम्ही या ठिकाणी आलो.
हां.
पण इथे आल्यावरती कळलं की इथे काहीच नाही आहे. म्हणजे आपल्याला वाटलं होतं की थोडंफार म्हणजे गाव असेल, थोडे लोकं राहत असतील, पण आम्हाला जी जागा मिळाली होती ही या जागेमध्ये काहीच नव्हतं.
हां. हं.
नुसतं झाडं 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 आणि झाडं, याच्याशिवाय काहीच नव्हतं.
पूर्ण जंगल.
गावही जवळपास नव्हतं. इकडे अर्धा किलोमीटरवरती गाव आहे हेमलकसा. तर तेव्हा लक्षात आलं की आपल्याला ज्या ठिकाणी राहायचं आहे त्या ठिकाणी कुठल्याच सोयीसुविधा नाही, पण आपण शब्द दिला आहे आणि आपण ठरवलं आहे तर करून बघूया, म्हणून मी हे काम करायला सुरुवात केली. आम्ही दोघांनी इथे झ झाडाखाली आपला दवाखाना सुरू केला आणि स्वतःसाठी झोपडी बांधून झोपडीत आम्ही राहायला सुरुवात केली.
हं, हं.
आमच्याबरोबर जे कार्यकर्ते आले त्यांनी पण आपल्या आपल्या झोपड्या उभारल्या आणि या कामाला सुरुवात झाली. शून्यातनं सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही, काहीच नव्हतं. बाबांनी थोडंसं आधी आले होते आमच्या एक पंधरा वीस दिवस आधी, त्यांनी थोडंसं दोन एक दोन तीन शेड उभारले होते, कारण स्वयंपाक करायला जागा पाहिजे. पाऊस पाणी आलं तर स्वयंपाक कुठे करणार, झोपड्यामध्ये गळतं, इतकं चांगलं नसतं कारण.
हं, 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 हं. हां, हां.
तर मग तेवढा एक तीन शेड उभारलं होतं जिथे आम्ही सगळं आपलं धान्य साठवून ठेवायचं आणि तिथेच स्वयंपाक पाणी व्हायचं. आणि अशा तऱ्हेने हा प्रोजेक्ट सुरू झाला. पण पहिल्यांदा लोकांचा रिस्पॉन्स पण नव्हता काही.
हं, हं.
पहिल्यांदा म्हणजे फ्रस्ट्रेशन झालं की आपण इतक्या दूर नोकरी सोडून आलो आहोत सरकारी आणि कोणी येतच नाही दवाखान्यामध्ये.
हां, हां.
थोडंसं फ्रस्ट्रेशन आलं होतं, पण त्या फ्रस्ट्रेशनवर मात करायची आम्ही प्रयत्न केला आणि त्यातनं मग हळूहळू लोकांचा विश्वास जसा निर्माण झाला तसा दवाखान्यात पेशंटची गर्दी वाढत गेली आणि मग आम्हाला फ्रस्ट्रेशन यायचं काही कारणच नव्हतं. मग भरपूर पेशंट आणि काम सुरू झालं.
मग पहिले जेव्हा अ, लोकांचे जे तेवढा रिस्पॉन्स भेटत नव्हता, तर असं कधी वाटलं मनाला की नाही हे सगळं सोडून आपण
हा, असं वाट थोडंसं फ्रस्ट्रेशन यायचं की आपण इथे आलो पण उपयोग काहीच नाही, आपल्या ज्ञानाचा उपयोग नाही, कारण लोकांचा विश्वासच नाही ना.
हां, हां, हां.
त्यामुळे थोडंसं असं पहिल्यांदा वाटायचं की यांना खरंच आपली गरजच नाही आहे, हे आपलं आपल्या ह्याच्यात खुश आहे. पण मग आता लक्षात आलं की हे त्यांचं अज्ञान आहे, त्यामुळे त्यांना आपली गरज वाटत नाही आहे, डॉक्टरची गरज नाही आहे, शिक्षणाची गरज नाही आहे.
हां, हां, हां.
पण आपल्याला असं वाटतं की त्यांना मेन प्रवाहात आणायचं तर आपण आणखीन प्रयत्न केले पाहिजे, असा आम्ही विचार करून हे काम चालू ठेवलं आणि हळूहळू विश्वास निर्माण झाला.
बरोबर. आदिवासी लोकांसाठी जेव्हा आपण हे अ, कार्य करत होतात, त्याच्यामध्ये मंदाताईंची भूमिका किती महत्त्वाची आणि कशी वाटली आपल्याला?
हां, ते सगळं इतक्या ठिकाणी आयसोलेशनमध्ये काम करताना
हं, हं.
एकट्याने काम करणं खूपच कठीण होतं. हा खरं म्हणजे हा योगच होता.
हां, हां, हां.
म्हणजे ते तिचंही काही असं विचार नसताना
हां.
प्रेमविवाहामध्ये काही पुढच्या कल्पना करता येत नाही लोकांना, रोमॅन्टिक ते असे असा सीझन असतो.
हो. हां, हां.
पण मग आल्यानंतर तिने जी साथ दिली, झोपडीत राहिले, सोबतीला कोण होतं, कुठेतरी झोपडीतून कधीतरी साप आला, कधी वरती उंदीर खायला यायचे साप, कधी विंचू निघाले, जंगलच होतं हे, त्यांच्याच एरियात आपण आलो होतो.
<chuckles> हां. हां, हां, हां.
आणि तिच्या आयुष्यात तिने कधी शहरामध्ये बघितले नव्हते.
हां, हां, हां. हं, हं.
पण प्रेम विश्वासाच्या भरोश्यावर तिने ती हिंमत केली आणि असं कधी म्हटलं नाही की आता मला इथे जमणार नाही, माहेरी पोचवून दे, असं तिने चुकूनही तोंडातून शब्द नाही काढला, की फार मोठी गोष्ट होती.
हं, हं, हं.
आणि सगळी जबाबदारी की आता बाई असल्यामुळे किचनची जबाबदारी घेतली, जरी काही नव्हतं फारसं करायला. आणि हे तरुण पोरं होते आमच्याबरोबर काम करणारे, त्यांच्यापुढे आपण फ्रस्ट्रेशन कसं व्यक्त करायचं ते सुद्धा आपल्या प्रेरित होऊन आलेले आहेत बाबांच्या.
हां, हां, हां. हां, हां. बरोबर.
त्यामुळे जे काही फ्रस्ट्रेशन असेल आमचं ते आम्ही फिरायला जाताना आमच्या आपसात बोलून त्याच्यावर काही त्याच्यावर काही सोल्युशन निघतं का बघायचं, पण कार्यकर्त्यांच्या पुढे व्यक्त करत नव्हतो.
हां, हां. हं.
आणि असं करत करत जेव्हा पेशंट यायला लागले तेव्हा मग हा सगळा थोडासा जो काही निराशेचे क्षण होते पहिले होते ते दूर झाले.
हां.
आणि मग उलट आपण आणखी काय करता येईल, हे येत नव्हते म्हणजे त्यांचं अज्ञान होतं, आपण चांगल्या उद्देशाने आलो येत नाही.
हं, हं, हं.
मग लक्षात आलं की हे अज्ञान कशामुळे, की यांना शिक्षण नाही, त्यामुळे त्यांची पिळवणूक होते, त्यांना हक्कांचे पैसे मिळत नाहीत.
शिक्षण.
मग आमचे सगळे कार्यकर्ते म्हणाले आपण यांच्यासाठी शाळा सुरू केली पाहिजे, त्यांना हक्कांची जाणीव झाली पाहिजे. अडीच वर्षांनी म्हणजे शहात्तर साली हां, ते गोपाळ फडणीस, मुकुंद दीक्षित, हे विलास मनोहर जे जुने कार्यकर्ते बाबांच्या प्रेरणेने आले होते, आणि सगळ्यांनी एकत्र बसून ठरवलं की आपण शाळा सुरू करू.
शहात्तर. हां.
कसं एकातून एक बघा. आणि मग आमचे कार्यकर्ते गावागावात गेले, पण तुमची मुलं पाठवतो त्यांना पुन्हा विरोध. आमच्या मुलांना तुम्ही काय काय म्हणता, का म्हणून देता आपल्याला?
हं, हं, हं.
याच्यावर कोणी जादू केली किंवा जंगलातून जाताना साप चावला, वाघ वन्य प्राणी हल्ला केला तर जबाबदार कोण होईल?
हं, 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 हं.
नदी नाले ओलांडून जाताना वाहून गेलं तर का? अनेक अडचणी सांगितल्या.
अडचणी. हां.
आमच्या कार्यकर्त्यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही दवाखान्यात यायला इतका उशीर लावला आणि आता हजारोच्या संख्येने येत आहे, तेव्हा एक संधी परत आम्हाला द्या, पंचवीस मुलं द्या.
हां, हां, हां. बरं.
मग ते नाईलाजाने त्यांनी एक दहा गावचे पंचवीस मुलं आपल्याकडे, त्यातले काही जण पळून गेले कारण त्यांना ते बंदिस्त जीवन काही आवडलं नाही.
जाऊन.
पण त्या निमित्ताने जी शाळा सुरू झाली शहात्तर साली, त्यातले तीन मुलं बारावीपर्यंत गेले.
हां.
इथे नव्हती आपल्याकडे, आनंदवनला होती. मग तिथून बारावी गेलं.
हां, हां.
एक तर ते दोघंजणं म्हणाले की हे शिक्षण इतकं लांब असतं का, आमचं पुरे झालं.
हं, हं, हं.
मग ते वापस आले, त्याच्या शिकल्यामुळे त्यांना नोकरी मिळाली. एक जण फॉरेस्टचा गार्ड झाला, एक जण म्हणाला मला ते अनट्रेन टीचर होतं तेव्हा तो अनट्रेन टीचर झाला, परत येऊन आपल्याच गावात.
हां, हां, हां. अरे वाह!
तिसरा म्हणाला मला पुरेसे मार्क आहे तर मला मेडिकल कॉलेजला प्रवेश मिळाला तर मला आवडेल.
हां, हां.
आणि त्याला आमच्याच मेडिकल कॉलेजला नागपूरच्या रेग्युलर याच्यात प्रवेश मिळाला आणि तो एम डी स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणूनच बाहेर पडला.
हं.
त्यांना मडावी त्याचं नाव खूप गाजलं त्यावेळेला, कारण ज्या भागात शिक्षण अजिबात नव्हतं आणि आपण संधी दिली फक्त, त्याचं सोनं त्यांनी केलं.
हां, हां. हं, हं, हं.
आणि ते झाल्यानंतर तो शहरात गेला असता, मुंबईला जाऊ शकला असता, ते न करता त्यांनी अहेरीला इथेच सरकारी नोकरी जॉईन केली आणि गेले पंचवीस वर्ष तो आपल्या आदिवासी रुग्णांची सेवा करतो.
हं, हं, हं.
आणि त्याच्यामुळे सगळ्या आदिवासींना एक अशी जागृती आली की आपल्याच भाऊबंधांचा मुलगा, त्याला या बिरादरीमुळे संधी मिळाली, पण तो एवढा मोठा डॉक्टर झाला, दीपस्तंभासारखा या एरियात त्याचं नाव आहे.
हं, हं, हं. एवढ्या पुढे गेलाय. हं, हं. हां, हां.
आणि मग अनेक जण शिक्षणामध्ये भाग घ्यायला लागले. मग आम्हाला परत जाऊन त्याला लोकांमध्ये जाऊन सांगायची गरज नाही पडली. पालकच आपल्या मुलांना मुलींना घेऊन ते इन्स्पायर झाले, त्यामुळे त्यांना कळलं महत्त्व शिक्षणाचं.
इन्स्पायर झालेत त्याला बघून.
आणि मग आता तर तिसरी पिढी त्यांची शिकते आहे, जवळजवळ अठ्ठेचाळीस वर्ष शाळेला झाले, प्रकल्पाला पन्नास झाले, याला अठ्ठेचाळीस झाले.
हं, हं, हं. खूप छान.
त्यातून एक वीस एक मुलं डॉक्टर झाले असतील, दहा मुलं वकील झाले आहेत, इंजिनियर्स आहेत. I I टीला गेल्या वर्षी एकाला ॲडमिशन मिळाली. स्पोर्ट्समध्ये आमचे कोच खूप चांगले आहेत, ते त्यांनी स्पोर्ट्समध्ये त्यांनी चांगलं ट्रेनिंग दिलं तर नॅशनलला गोल्ड मेडलिस्ट आहेत आपले मुली, त्यांनी त्यांना खेलो इंडिया त्यांना.
हं, हं, हं.
तर हे कसं असतं बघा, म्हणजे डेडिकेशन आणि
खूप छान. समर्पण.
विचार विचारसरणी त्याच्यात आडवी येत नाही. आम्ही बाबांनी काय केलं होतं की आपल्या मागे लेबल लावलं नाही.
हं.
बाबा गांधीजीपासून प्रेरणा घेतली, पण गांधीयन म्हणत नव्हते.
बरं.
त्यांनी असं निधर्मी होते, त्यांच्या कर्मकांडावर विश्वास नव्हता. तुम्हाला धर्म जर मानायचा असेल तर मानवतावाद, त्याच्या लेवलखाली सगळं काम सुरू राहिलं.
हं, हं, हं.
म्हणजे गैर अधार्मिक आणि मीडियापासून लांब असं काम गेले.
हं, हं, हं.
बाबांच्या कामाला म्हणजे एकोणपन्नास साली त्यांनी सुरू केले, त्याला पंच्याहत्तर वर्ष झाली आता. आणि त्यांनी सुरू केलेल्या लोकबिरादरीला आता डिसेंबरमध्ये पन्नास वर्ष पूर्ण झाली. आणि या कुठल्याच लेबल न लावता, त्यामुळे आपले जे कार्यकर्ते आहेत ते वेगवेगळ्या विचारसरणीचे आहेत, पण काम करताना त्यांची विचारसरणी आडवी येत नाही.
हं, हं.
ते डेडिकेशन पाहिजे, ते डेडिकेशन सर्वांमध्ये आहे, म्हणून हा प्रकल्प इतका मोठा झाला. अर्थात त्याच्यात माझा मुलं आणि सुना यांचा सहभाग आहे.
हां, हां.
गेले काही वर्ष जे इथेच आदिवासीवरून शिकले सुरुवातीचं प्रायमरी, पण नंतर एक मुलगा डॉक्टर झाला, दुसरा इंजिनियर आहे, आणि त्यांनी स्वतःहून इथे वापस येऊन काम करायचा निर्णय घेतला.
हां, हां, हां.
योगायोगाने दोघांचे ज्या सहधर्मचारिणी आहेत त्या उच्च शिक्षित आहेत.
हो.
आमची मोठी सून गोव्या गायनेकोलॉजिस्ट आहे, ती गोव्याची आहे, मॅरेज ब्युरोतून त्यांचं लग्न ठरलं, आणि दुसरी पुण्याची आहे.
हां, हां. हां, हां.
तर या दोन्ही सुना, एक जण शाळा सांभाळते, दुसरी दवाखाना. आणि आम्ही होतो दोघंजणं तेव्हा बावीस वर्ष वीज नव्हती इथे, त्यामुळे सगळं अंदाजाने करायचे की लॅबचं इक्विपमेंट नव्हतं, पॅथॉलॉजी लॅब नाही, त्यामुळे अंदाजाने होतं.
हं, हं, हं. हां, हां.
तर वीज आल्यानंतर आपला दवाखाना त्यांनी नवीन बांधला पन्नास बेडचा, त्याच्यामध्ये सगळ्या मॉडर्न गॅजेट्स आहेत.
हं, हं, हं. टेक्नॉलॉजी. हां.
शाळेचा विस्तार लहान सुनीने केला आहे, साडेसहाशे मुलं मुली इथे आहेत. तर चांगल्या क्वालिटीचं शिक्षण मिळावं हा एकच उद्देश.
बरोबर.
हे सगळं बघितल्यावर दोन गावाची गावकरी आलेत, त्यांच्या मागेच लागले.
हां, हां.
आणि आमच्या गावात शाळा आहे, जिल्हा परिषद, पण आमच्या गावाच्या मुलं पुढे जातच नाही.
हां, हां, हां.
पास होतात ते, कॉपी करून पास होतात, पण त्यांना असं पुढे काही त्यांना ॲडमिशन मिळत नाही.
हां, हां.
तुमच्या शाळेतून गेलेले मुलं वेगवेगळ्या क्षेत्रात ते चमकले, तर तुम्ही आमच्या गावात शाळा करा म्हणून नेलगुंडामुळे अजून इथून दुर्गम भाग आहे आजही, इथून एक तीस किलोमीटर आहे जिथे पावसाळ्यात रस्ते नसतात, तर तिथल्या गावकऱ्यांसाठी इच्छेला मान देऊन यांनी साधना विद्यालय, म्हणजे ताईंच्या नावाने, माझी आमची आई, ते सुरू केलं तिथे.
हां, हां. हं, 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 हं. हां, हो.
आणि माडिया भाषा वेगळी आहे तुम्हाला म्हटलं तर यांच्यासाठी मराठी ही फॉरेन लँग्वेज आहे जी आम्ही शिकवतो.
हो, हो. हां, हां.
दोन वर्ष त्यांना लागतात पूर्ण शिकायला.
हां.
तर आमची सुनबाई पुण्याची होती, ती म्हणाली की आपण इथे इंग्लिश मीडियम का नाही चालू करू, ती पण फॉरेन लँग्वेज आहे.
हां.
तर नेलगुंड्याला जी इंग्लिश मीडियम शाळा चालू केली तर तीन महिन्यात मुलं इंग्लिश सफाईदारपणे बोलायला लागले. तर तिथे त्यांना हा सगळं तिथे फारच सोपं आहे ते.
काना मात्रा उकार नसल्यामुळे. काना मात्रा नसल्यामुळे.
तर या अशा दुर्गम भागामध्ये जिथे त्यांनी अहेरी किंवा चंद्रपूर अजून बघितलं नाही, पण सी बी एस ई टाईपचं शिक्षण चालू आहे, सहा वर्ष झाले.
हां, हां. वा वा.
तसेच जिजगावला एक शाळा सुरू केली त्यांच्या आग्रहास्तव. तर हे तिसऱ्या पिढीचं काम आहे आता. हां, तिसऱ्या पिढीने तितक्याच तितक्याच हां ते सुरू केलेलं आहे.
तिसऱ्या पिढीने आपली समाजकार्य सुरू सुरू केलं आहे. पण मंदाताई, आपण जेव्हा एकोणावीसशे शहात्तर साली आदिवासी मुलांसाठी शाळा चालू केली, खरं तर आदिवासी मुलं हे शंभर टक्के पहिल्याच वेळेस शाळेत जाणारे होते, पण तरीसुद्धा तुम्ही या शाळेत तुमचे मुलं घातलेत, तर जे
काय वाटलं की प- सगळी मुलं इथे शिकतायत आणि आपण चांगलं शिकवतोय, चांगलं शिक्षण देतोय, तर शहरात जायची गरज नाही असं वाटलं.
हां.
इतक्या लहानपणी मुलांना दूर ठेवायचं जरासं म्हणजे हे होत होतं. म्हणजे इथून ठेवायचं म्हणजे काय, तर एकदम आनंदवनलाच ठेवायचं, कारण तिथे कोणीतरी आहे आपलं. कारण आता पहिल्या वर्गापासून बाहेर ठेवायची काही फारशी इच्छा नव्हती.
हां, हां.
इथे तेव्हा सातवीपर्यंत शाळा होती फक्त, आणि पुढे काही नव्हती शाळा.
हं, हं, हं.
पण मग सातवीपर्यंत मी त्यांना इथेच शिकवलं आणि मग आनंदवनला पाठवलं. तोपर्यंत थोडे मोठे झाले होते, बारा तेरा वर्षाचे.
थोडासा परिणाम झाला, कारण यांना कॉम्पिटिशन माहिती नव्हती.
कॉम्पिटिशन नाही माहीत पडले त्यामुळे.
हां.
इथे राहिल्यामुळे शहरामधले ओपन, परत ओपन टाईम आणि त्यामुळे
पण आदिवासी मुलं पहिल्यांदा शाळेत जाणार आहे, त्याच्यामुळे शहरी मुलांपेक्षा आदिवासी मुलांचं मूल्यांकन शक्ती कमीच
हो हो,
हो हो त्यांना
आहे ना.
त्यांचा कारण त्यांना एक्सपोजरच नसतो, त्यामुळे ऐकू कमी असणार, काही
त्यांनाही काही एक्सपोजर नाही.
हां.
पाहिलंच नाही.
हां, हां.
आजही म्हणजे नेलगुंड्याची मुलं म्हणतात, तुम्ही समुद्र सांगता, पुस्तकात दाखवता, समुद्र पुस्तकात असतं म्हणजे काय असतं?
हां, हां.
बरोबर, त्यांचं बरोबर आहे ना, आम्हाला दाखवा की ॲक्च्युअली काय समुद्र आहे. आप इमॅजिन नाही करू शकत माणूस समुद्र हा काय प्रकार आहे ते.
हां, हां, हां.
कारण त्यांनी नद्या पाहिल्या, आमच्या गावात नदी आहे, आम्ही नदी पाहतो नेहमीच, पण समुद्र हा काय प्रकार आहे आम्हाला दाखवा.
हां, हां.
म्हणजे एक्सपोजर नसल्यामुळे त्यांना फारशी माहिती नाही कुठल्या जगात, एकदम कटापच होतं पूर्ण, काहीच माहीत नव्हतं, अहेरी पाहिलं नाही कोणी, अशी गती होती.
हां, हां.
त्यामुळे त्यांना एक्सपोजरची फार गरज होती. त्यासाठी आता आपण त्यांचं लहान लहान ट्रिप काढून वेगवेगळ्या ठिकाणी घेऊन जातो, त्यांना दाखवतो.
पण मुलांना मग बारावीनंतर तो मेडिकलला प्रवेश मिळाला नव्हता.
हं, हं.
आदिवासी मुलांना मिळाले त्याच्याबरोबरच्या, याला मिळालं नाही, तेवढे मार्क कॉम्पिटिशनमध्ये नव्हते.
हं.
मग वर्धेला दत्ता मेघेंचं कॉलेज आहे, त्यांनी फ्री सीट दिली त्याला, मोठी गोष्ट आहे ती त्यांच्यासाठी.
अच्छा.
मग त्याच्यामुळे तो एम बी बी एस झाला आणि एम बी बी एस झाल्यावर त्यांनी ठरवलं की आपण आईबाबांच्या कामात सहभागी व्हायचं.
हं.
तर बाबांच्या डोळ्यात पाणी आलं की तिसरी पिढी आपल्या हयातीमध्ये दुर्गम भागात, म्हणजे अजूनही दुर्गम आहे आज भामरागडला जायचं म्हणजे बराच त्रास पडतो ना, की आपल्यासमोर आपला त्या नातू आईबाबाच्या कामात सहभागी, बाबा फारच ओव्हरवेल्म झाले होते.
हं, हं. हो, अजूनही. हां, हां, हां. हं, हं.
अनिकेतने डिप्लोमा घेतला इंजिनिअरिंगचा, त्याचं शिक्षण पूर्ण झालं. त्यांनी सांगितलं की मी येथे येतो आणि दोन स्वतंत्र ॲक्टिव्हिटीज आहे, तो दवाखाना सांभाळतो आणि हा शाळा, मोठ्या ॲक्टिव्हिटीज आहे दोन्ही.
हां, अच्छा, अच्छा.
प्राण्यांचं अर्थात ते संबंध अनिकेतला इंटरेस्ट आहे माझ्याबरोबर आणि नातवंड माझ्याबरोबरच असतात, त्याच्यामुळे त्या सगळ्या नातवंडांना प्राण्यांचा तर खूप लळा लागलेला आहे.
हां, हां, हां.
त्यांचंही शिक्षण इथेच झालं, हां, सातवी आठवीपर्यंत ते इथेच शिकले.
नातवांचे.
आणि मग पुढे आता काय करतील माहिती नाही. आता पहिला मुलगा बारावीला बसला आहे आता, नातू, नीटची परीक्षा दिली आहे, त्याची इच्छा आहे की आपण डॉक्टर व्हावं.
अच्छा. हां, हां.
आणि या भागाचा आमचे सगळे नातवंड दुसऱ्या गावात म्हणजे दुसऱ्या आजोळी गेले पुण्याला किंवा गोव्याला, तर त्यांना तिथं फारसं बरं वाटत नाही, आपण परत हेमलकसाला केव्हा जाऊया.
हां, हां.
तर ही चौथी पिढीसुद्धा इथे तयार होते, पुढे जाऊन काय करतील काय नाही हा त्यांचा प्रश्न आहे.
पण तरीसुद्धा आपण मुलांना उच्च शिक्षित, सुशिक्षित केले आणि या कार्यासाठी सुसज्ज केलं आहे, ही फार मोठी भावना आहे. म्हणजे
या म्हणजे असं स्लो प्रोसेस आहे, आपल्या कामातून सांगून होत नाही, तुम्ही हे करा ते करा सांगितलं तर मुलं ऐकत नाही.
मग हा बाळकडू त्यांना सुरुवातीपासून भेटलेलाच आहे की मिळालं की आपल्याला हे तर असं कधी वाटलं की की आपण एवढं मोठं कार्य करतोय आणि आणखीन काहीतरी राहून गेलंय?
हा म्हणजे आपल्या का काम कामातूनच मिळाला त्यांच्या आपल्या वागण्यातून. खरं म्हणजे आम्ही जेव्हा कार्याला सुरुवात केली तेव्हा फारच गोल लिमिटेड होतं.
हं, हं.
दोघं डॉक्टर होते, त्यांच्यासाठी क्लिनिक काढलं, एक चांगला दवाखाना केला असतं तरी पुरलं असतं.
हं. हां, हां.
पण त्याच्यात आम्हाला लक्षात आलं की नुसत्या दवाखान्याने लोकांचा विकास होत नाही.
हां, हां.
सर्वांगीण विकास करायचा असेल तर त्यांना खायला अन्न दिलं पाहिजे. मग अन्न कसं पिकवायचं हे शिकवायला एकातून एक कसं आलं बघा.
हं, हं, हं. हो, हो, हो.
जेवण झाल्यावर गोळ्या खा, डॉक्टर सांगतो खायला अन्न नाही.
हं, हं, हं.
मग त्यांना अन्न कसं पिकवायचं हे शिकवलं. आणि मग शिक्षण नसल्यामुळे यांच्या योजना यांच्यापर्यंत पोहोचत नव्हतं, शोषण होत होतं.
हां, हां.
आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी ठरवलं की आपण यांना शिक्षित केलं पाहिजे. असं एकातून एक असं म्हणजे टार्गेट काही ठेवलं नाही, म्हणजे काय राहून गेलो का काय करायचं होतं असं नाही, पण काय गरज आहे त्या गरजेप्रमाणे वाढत गेलं.
अच्छा. बस कार्य करायचं.
मग त्यांना व्यवसाय शिक्षण द्या, हां, एकातून एक.
हां, हां.
मग आता मुलं आले तर मुलं तरुण पिढी आहे, त्यांनी आमच्या आमच्या वेळेला सगळ्या गॅजेट्स नव्हते, सुविधा नव्हत्या, सहा सहा महिने बंद राहायचे रस्ते.
हां, हां, हां. हं, हं. हं, हं.
तर आता सगळं टेक्नॉलॉजी आली आहे, त्याचा वापर करून त्यांनी आणखी जास्त प्रमाणात ते काम वाढवतात आहे.
हं, हं.
पर्सनली आम्हाला असं वाटतं, पर्सनली म्हणजे काय राहून गेलं काय, आपल्या देशामध्ये जी असमानता आहे, जी दरी आहे, एका बाजूला अंबानी आणि दुसऱ्या बाजूला मुंग्यांची चटणी, तर ही दरी कमी कशी होत आहे?
हां, हां. हो, हो. खूप मोठी दरी.
आपण सगळे भारतीय आहेत, सारे भारतीय माझे बांधव आहे, हे आपल्या बालभारतीत पुस्तकात प्रति पहिली पहिल्या पेजवरती आहे.
पेजवर.
आपण रोज म्हणजे निदान पोपटपंची म्हणून तरी म्हणतो, तर ती खरं सर्व बांधव हे केव्हा वाटेल लोकांना, सर्व भारतीय माझे बांधव आहे, कारण त्यांना तेवढं नॉर्मल जीवन संविधानाप्रमाणे अन्न, वस्त्र, निवारा, रोजगार, शिक्षणही मिळालं पाहिजे.
हां, हां. हां. हं, हं, हं. हां, हां, हां.
तर हे जेव्हा होईल तेव्हा थोडंसं मनाला समाधान होईल. आमच्या कामाचं तर आम्हाला भरपूर मिळालं आहे, रिटर्न्स खूप मिळाले आहेत, जगाचं प्रेम मिळालं आहे. आणि कुठलेही धर्म नाही, पंथ नाही, राजकारण नाही, एक ह्युमॅनिटी, एक हा मानवता धर्म धरून हे काम चालू आहे. आणि मला असं एक वाटतं की पन्नास वर्ष हा एक मोठा कालखंड आहे, ज्याची आम्ही बाहेरच्या जगात आपल्या कामाचा परिणाम होईल असं आमचं काही क कल्पना करायचं कारण नव्हतं.
हं. खूप मोठा. हं, हं, हं.
पण हळूहळू आमच्या लक्षात आलं की कॉलेजचे तरुण, त्यांना उत्सुकता आहेत.
हं, हं.
मेडिकल कॉलेजेसचे लोक आम्हाला असेच इंटरव्ह्यूसाठी बोलवतात, दोन तास वेळ काढतात ते, इतकं दीर्घ प्रदीर्घ काम पन्नास वर्ष कसं काय चालू आहे, त्यांना सुद्धा उत्सुकता आहे.
हं, हं. हां.
तर बऱ्याचशा कॉलेजेसमध्ये, I I टीजमध्ये मुलांनी निमंत्रण देऊन आम्हा दोघांना बोलवलं, जे आमची कधी अपेक्षा नव्हती की बाहेर जाऊन लोकांना मार्गदर्शन केलं पाहिजे.
मार्ग आहे.
आपण आपलं काम केलं, आपल्या आदिवासींना आपण क अडचणीतून त्याचं मदत केली, तेच मोठं समाधान होतं खरं म्हणजे. तर हे ॲडिशनल आहे, हे खरं म्हणजे बोनस आहे की तरुण पिढीला थोडं आकर्षण वाटते आहे.
बरं.
तर ते आणखी एक समाधान आहे आम्हा दोघांना.
हं, हं. अ, मंदाताई, असं कधी वाटलं आपण दोघं पोस्ट ग्रॅज्युएशनच्या काळात भेटलात, मैत्री, प्रेम, मग लग्न, असा सुखद प्रवास झालाय आणि मग इथे येऊन असं कधी वाटलं की या जंगलामध्ये जिथे कुठे सुविधाच नाही आहेत आणि एवढं सारे आपण समाज कार्य करतोय, मागासलेल्या लोकांसाठी, पीडित लोकांसाठी कार्य करतोय, पण एवढं सारं करत असताना आपण स्वतःसाठी जगायचं राहूनच गेलंय, असं कधी वाटलंय का?
नाही, असं काही वाटलं नाही, कारण आम्ही स्वतःसाठी कसं जगायचं हे असं म्हणजे स्वतः ठरवून मनात तयारी करून इथे आलो होतो, त्यामुळे तसं काही वाटलं नाही.
मनात ठरवलंय. हं, हं, हं.
मुख्य समाधान म्हणजे नवीन पिढी म्हणजे आमचे मुलं आणि सुना या ठिकाणी कार्य करतायत, त्यामुळे आम्हाला बरंच रिलॅक्सेशन मिळालं की आपल्यानंतर हे काम चालवायला पुढे आहे कोणीतरी.
हं, हं. हं, हं. हं, हं.
त्यामुळे खूप मदत झाली त्यांची आणि आम्हाला थोडंफार मोकळा वेळ मिळायला लागला. खरं सांगायचं, आम्ही बाहेर जायला लागलो थोडंफार, नाही तर आम्ही इथे तीस वर्ष कुठेच गेलो नाही, इथेच होतो. तीस वर्ष इथे अडकून पडल्यासारखं होतं, कारण आम्ही बाहेर गेलो तर इथले पेशंट कोण तपासणार, कोण पाहणार, आणि आम्ही दोघंच डॉक्टर होतो, कारण कोणी या भागात डॉक्टर म्हणून यायला तयारच नसायचं. आजही थोडंफार तसंच आहे, पण आता थोडंसं आपल्या ब- कामामुळे थोडीफार प्रसिद्धी झाली आणि पी जीला इथे हे आहे, पी जीसाठी एक वर्षाचा जो बॉन्ड असतो त्या बॉन्डसाठी लोक येतात, पी जी मिळतं म्हणून, त्यासाठी म्हणून येणारे आहेत डॉक्टर लोक, पण फारसा लोकांचा इथे येण्याचा ओढा नाही, कारण इथे सगळ्या ज्या फॅसिलिटीज आहे त्या शहराच्या तुलनेने फारच कमी आहे आणि शहरातल्या मुलांना इथे फारसा वेळ घालवायला किंवा आव म्हणजे आवड नाही इतकी अशी अजूनही.
हं, हं. हं, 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 हं. पण इतकी वर्ष जेव्हा आपण समाजकार्य करता, म्हणजे एक पा एक पाच दशक म्हणू शकतो आपण, पण असं कधी वाटलं की दोघांचे संसाराची घडी कधी विस्कळीत झाली? कारण आता एवढं कार्य करता करता स्वतःसाठी वेळच देता नाही आला.
नाही काय असं असं पर्सनली असं वाटतं मला की जे काही मतभेद किंवा भांडणं होतात ते डिमांड्सवरून होतात.
इथे डिमांडच नाही आहे,
जे डिमांड नसली तर मग ते काय नाही. बाकीचे जरा लहान सहान कुरबुरी असतात त्याचं काय होत नाही असं, पण जे मेजर कारण भांडणाचं जे आहे की मला हे पाहिजे ते पाहिजे, मला इकडे जायला पाहिजे, त्या डिमांड नसल्यामुळे.
असं काहीच नव्हतं.
आणि हे कसं आहे, कुटुंब म्हणून एक हजार लोकं राहतात इथे.
हं, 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 हं.
हे असं म्हणजे असं एकदम हम दो हमारे दो सारखं नाही आहे. ते सहाशे साडेसहाशे मुलं, त्यांचे टीचर्स आहेत, दवाखाना, त्याचे स्टाफ आणि प्रत्येक कार्यकर्ता आणि त्यांच्या बायका आणि मुलं, असे म्हणून एक हजाराचं आणि प्लस प्राणी, सव्वाशे प्राणी आपल्याकडे आहेत.
हं, हं. हं, हं, हं. हं, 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 हं.
ते सगळे कुटुंबाचा भागच आहे. त्यामध्ये एक विशाल कुटुंबाचा एक आपण भाग आहे आणि इतके वर्ष व्यवस्थित चालू आहे. <laughs>
फार मोठं गोष्ट आहे ही तर. पण मला एक आणखीन विचारायचं होतं की आपण जेव्हा प्राणी अ, सांभाळतो, अनाथालय चालू होतो इथे, तर काही तिचे बिबटे, वाघ हे स- मांसाहारी प्राणी जसं आज सकाळी सांगितले, पण आपण शुद्ध शाकाहारी, पण यांना मेलेल्या प्राण्यांचं मांस साफ करून फ्रीजमध्ये ठेवणं म्हणजे एक दिव्यच.
हो हो.
हे सर्व करताना म्हणजे कसं वाटलं होतं?
हे आता खूपच कॉम्प्रोमाइजेस करावं लागले. म्हणजे आम्ही कधी दोघांनी मांसाहारी स्पर्शच केला नव्हता.
हां. हां, हां.
आणि सुरुवातीचा आमचा जो वाघ होता त्याला आम्ही
शाकाहारी ठेवण्याचा प्रयत्न केला, दूध, अंड वगैरे एवढ्याच असं आपण
शाकाहारी, हां, असं म्हणजे दूध भात द्यावा, दंड टाकून वगैरे. पण तो इतका कुपोषित झाला की जवळजवळ मरायला टेकला होता.
हां, हां, हां.
त्याला सलाईन द्यायची पाळी आली. योगायोगाने एक आमच्या इथे कोंबडी आली होती अंडा, मोराची अंडी उबवायला, आणि ती मेली.
हं, हं. हं, हं.
तर त्या अंडी कोंबडीचं मांस तिला तुकडे करून दिलं त्या नेग वाघाला.
हं, हं.
तर त्याची खातानाच आम्ही बघितलं की त्याला खूप आनंद झाला, नैसर्गिक खाद्य मिळालं.
हं, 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 हं.
आणि मग त्यांच्या लक्षात आलं की याला मांसाहाराला पर्याय नाही, निसर्गाचा नियम आहे तो, कोणी कोणी काय काय खाल्लं पाहिजे.
हां, हां.
आणि मग अशी मेलेली जनावरं या भागात असायची, ती आम्ही कापून आणत होतो. वीज नव्हती म्हणून आमच्याकडे केरोसिनचा फ्रीज होता. विलास मनोहर त्यांनी जाहिरात देऊन ब्रिटिशांनी आणलेला एक सेकंड हँड फ्रीज घेतला.
हां, हां, हां.
त्याच्यामध्ये वरती सगळ्या मेलेल्या जनावरांचा मांस, खाली ज्या मुलांसाठी दूध, दही आणि वॅक्सिन्स, असे आम्ही कित्येक वर्ष ते चालू ठेवलं होतं. आणि असा वास यायचा खूप घरामध्ये, फ्रीज उघडला की सगळं.
हं, हं.
इलेक्ट्रिसिटी आल्यानंतर मग
तर ते कसं त्याला जगवायचं म्हणून सहन केलं.
हं.
<laughs>
समाजकार्यासाठी समर्पित केलेलं हे आत्मसन्मान. तसा गडचिरोली जिल्हा हा आदिवासी नक्षलवाद भाग, पण अशी कधी भीती वाटली नाही की कुठून गोळी येईल आपल्याला लागेल तरी?
हा हा प्रश्न खरं म्हणजे खूप सेन्सिटिव्ह आहे.
हां.
याचं कारण काय, मूळ कारण शिक्षण नव्हतं, रोजगार नाही, हे अज्ञान होतं. आणि वैध मार्गाने जर त्यांना न्याय मिळत नसेल तर काही लोकांनी वेगळा मार्ग निवडला असेल.
हं, हं, हं.
आपल्या कामात आपलं काय सामाजिक काम होतं, आरोग्य, शिक्षण, शेती सुधारणा,
हं, हं, हं.
पंचायत, लोकांची पंचायत सुधारणा, तर या कामाला कोणाचाच विरोध असायचं तसं कारण नाही. त्याच्यामुळे खरं पाहिलं तर आम्ही वाचलो आहे. हे काम हे लोकोपयोगी काम आहे. जर कोणी लोकांसाठी काम करतो म्हटलं तर या कामाला विरोध असायचं काही कारण नाही तसं.
हं, हं, हं.
पण मूळ मूळ काय त्याचं मूळ की हे अज्ञान आहे, शिक्षण नव्हतं आणि रोजगार नव्हता.
अच्छा.
आता आपण त्यांना शिक्षण दिलं, शिक्षणावर रोजगार आला, त्यांना हक्कांची जाणीव झाला, तर तुमच्याही लक्षात आलं असेल की हळूहळू त्याचं प्रमाण कमी होत चाललं,
पण नक्षलवाद संपला असं म्हणता येईल आपल्याला, कमी झाला,
कमी झालं आहे, प्रमाण कमी होत आहे.
प्रमाण कमी झालं, कारण शिक्षणाचे महत्त्व त्यांना कळलं, या कार्यामध्ये यावं आणि या पद्धतीने कसं काम करावं.
हां हां. इथे तर आपण म्हणजे असं बरेचसे व्हॉलेंटियर्स आता त्यांच्याच भरोश्यावर आपलं काम चालू आहे.
अच्छा.
फेसबुक वगैरे अनेक आहेत आणि त्याच्यात त्यांचे सगळे संबंध आहे जगाशी.
हं, हं. हं, हं, हं.
दोन मेजर ॲक्टिव्हिटीज आहे आपल्याकडे, म्हणजे आरोग्य आणि शिक्षण.
हं, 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 हं. हं, हं, हं.
तर शिक्षणामध्ये आमच्या सुनबाईने नीटचे क्लासेस सुरू केले, मग ते बाहेर किती पैसा लागतो त्याला, लाखो रुपये लागतात.
हो हो. लाखो.
पण आपले तरुण पोरं एक एक वर्षासाठी म्हणा किंवा काही परमनंट आहे ते इथे फ्री शिक्षण देतात. तर त्यामुळे मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला त्यांना पैसा नसताना. एम बी बी एसला गेल्या वर्षी सहा मुलं लागले, यावर्षी आता निकाल आला त्याजवळ, चौदा जूनला निकाल लागेल.
हो.
तर फेसबुकवरून किंवा वेबसाईट आहे आपली लोकबिरादरी प्रकल्प डॉट ऑर्ग, याच्यात जर याच्यातून संपर्क केला तर शिक्षणासाठी, शिक्षणाच्या संदर्भात इतर म्हणजे पूरक म्हणजे स्पोर्ट्स आहेत किंवा आर्ट आहे, ड्रॉइंग आहे, त्याच्यासाठी व्हॉलेंटिअर म्हणून ते येऊ शकतात.
हं, हं, हं. हं, हं. हं. हं, हं, हं.
दवाखान्यासाठी जर कोणी क्वालिफाईड असेल, म्हणजे डॉक्टर तर पाहिजेच, डॉक्टर असेल, पॅरामेडिकल लागतो आपल्याला, नर्सिंग आहे, लॅबोरेटरी असिस्टंट आहे, फार्मसिस्ट लागू शकतो.
हां, हां. हां, हां, हां. हां, हां.
म्हणजे कोणाला जर काम करायची इच्छा असेल तर त्या वेबसाईटवरून ते जाऊन ते त्यांच्याशी संपर्क करू शकतात ईमेलवर.
करू शकता. Okay, okay, okay.
त्यामुळे इथे त्यांना यायला काही तशी काही हरकत नाही.
आणि काय आहे की अनेक लोक इथे येऊन भेट देऊन जातात, बरीच पोरं, तरुण पोरं येतात.
हं, हं.
काही जणांनी इथून प्रेरणा घेतली किंवा आनंदमधून प्रेरणा घेऊन छोटे छोटे त्यांनी आपल्या पद्धतीने कामं सुरू केलेली आहे. हेही मोठं हे आहे. भारत महाराष्ट्रामध्ये जवळजवळ वीस बावीस संस्था आहेत की त्यांनी आनंदवन किंवा हेमलकसा इथून प्रेरणा घेऊन आपल्या पद्धतीने वेगवेगळ्या विषयावरती काम करायला सुरुवात केली आहे.
हं, हं.
कोणी शेती सुधारण्याचं काम करतो, कोणी आदिवासींसाठी काम करतात, कोणी आपलं स्त्रियांसाठी काम करतायत, काही अनाथ मुलांसाठी, एच I V लोकांसाठी काम करतायत, शेतकरी आत्महत्या केलेल्या लोकांसाठी काम करतायत.
हं, हं. हं.
हे आम्ही कधी विचारही केला नव्हता की आपल्या कामातून प्रेरणा घेऊन असे लोक काम करतील. आणि या सगळ्यांनी आमच्याशी संपर्क ठेवला आहे. खूप आनंद होतो की असे काम वेगवेगळ्या ठिकाणी पॉकेटमध्ये का होईना आज सुरू झाले महाराष्ट्रात. त्याचा आम्हाला आनंद होतो की या लोकांना आपल्या कामातून प्रेरणा मिळाली एक प्रकारची आणि त्यांनी आपल्या पद्धतीने काम सुरू केलं आहे.
नाही, खरंच आपल्या या कार्याला कार्य पाहून खूप मोठं वाटलं मनाला आणि तुमच्याशी बोलून आता खरंच खूप मोठं वाटलं आणि मी स्वतःलाच भाग्यवान समजते की मला भेटता आलं, बोलता आले आणि इतकं चर्चा करता आली. एवढा वेळ तुम्ही आमच्यासाठी दिला आहेत खरं म्हणजे. तर हे होते रॅमन मॅग्सेसे पुरस्कृत ज्येष्ठ समाजसुधारक समाजसेवक डॉक्टर Prakash Baba Amte आणि मंदाताई आमटे यांचा प्रचंड आत्मविश्वास आणि सकारात्मक विचाराच्या जोरावर अनेक पीडित आदिवासी लोकांना आपल्या परोपकारी कार्यातून प्रकाश वाट दाखवली आणि आजही लोकबिरादरी प्रकल्पाच्या माध्यमातून आदिवासींना मोफत शिक्षण, वैद्यकीय सेवा देण्याचं काम करत आहेत. आजही अनेक विद्यार्थी सरकारी अधिकारी आणि पोलीस सेवेत कार्यरत आहेत. अशा या ज्येष्ठ समाजसेवक आणि महान व्यक्तिमत्व असणाऱ्या या दाम्पत्यास माझा शतशः प्रणाम.
News Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.